ओळखलं मला? मी बोललो होतो, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. हा, मी आलो. आता सांगायचा मुद्दा असा की गेली दोन वर्षे ही स्पर्धा जिंकल्यानंतर यंदा विषय काय याचा कुतूहल होतच. विषय समोर आला आणि आनंद झाला. म्हटलं वा, मजा येणार. नमस्कार, माझं नाव आहे दुर्व कृणाल दळवी. मी बालमोहन शाळेत तिसरी ब मध्ये शिकतो. माझ्या मित्राबद्दलच बोलायचं आहे म्हणजे धमालच. काय बोलू याचा मी विचार करू लागलो. मग लक्षात आलं की नक्की बोलू कोणाबद्दल हे आधी ठरवावं लागेल. अमोघ बद्दल बोललो तर आराध्याला वाईट वाटेल, आराध्याबद्दल बोललो तर ओवी, देवांश, शर्विल, स्वराली, अरे बापरे, ही यादी तर संपतच नाही. खरं आहे, माझ्यासारख्या जगन मित्राला हा पेस पडतोच. हरकत नाही, या निमित्ताने का होईना मला माझी पडताळणी करण्याची संधी मिळाली. आता मुद्दा येतो तो प्रियचा निकष लावण्याचा. तिसरीतल्या मुलांना कसं जमणार प्रिय आणि अप्रिय ठरवणं? आता बघा, अमोघ माझ्यासाठी रोज सीड हलवतो, देवांश आणि मी धिंगाणा घालतो, शर्विल माझ्यासाठी रोज चॉकलेट आणतो, आराध्या आणि मी मस्ती करतो, ओवीला तर मीच खेळायला लागतो. अरे बापरे, परत तेच होतंय. पण एक गोष्ट लक्षात आली, वरील पैकी कोणताच निकष प्रिय याला लागू पडत नाही. आता काय करावं? तुमचं काय, तुम्ही विषय देऊन मोकळे होतात, आमची गडबड होते. काय तर म्हणे मित्र किंवा मैत्रीण, इथे दोन्ही विभागात महापूर आलाय आणि प्रिय नावाचा मदत निधी कोणाला द्यायचा हा प्रश्न पडलाय. बाबांना विचारलं काय करू? बाबा म्हणाले, अरे प्रिय शब्दाचा तुला अर्थ मोगला की सोपं होईल. हे बघ, तुझी आई तुला का प्रिय आहे, तुझे बाबा तुला का प्रिय आहे आणि तुझा मित्र तुला का प्रिय असावा. असे पिल्लू सोडून बाबा घोरत झोपले, पण माझी झोप उडाली. मी रात्रभर प्रिय मित्राचं चित्र रंगवत राहील. मला वाटतं मित्र किंवा मैत्रीण असं काहीच नसतं, टिकते ती फक्त मैत्री. माझी मैत्री खरी असावी, पारदर्शक पाण्यासारखी, इतरांसमोर माझ्या पाठीशी हनुमंतासारखी ठामपणे उभी राहणारी. मैत्रीचं नातं खळखळत असावं, गावच्या समुद्राच्या पाण्यासारखं. तुम्ही चुकला तर चुकतोय सांगून सुधारायला मदत करणार. डबा आणला नाही तर स्वतःच्या डब्यातला खाऊ हक्काने तोंडात कोंबराला मित्र असावा. पण एक अट मात्र असावी, स्वार्थ नावाची वाळवी लागू नये. त्याची काळजी निस्वार्थीपणे घ्यायची. आणि असे नाही कळलं ना? कसं कळणार? अहो विचार करता करता शेवटी झोप लागलीच. सकाळी उठलो आणि इथे यायची तयारी केली. म्हटलं जायच्या आधी अवतार आरशात बघू असं म्हणून आरशासमोर उभं राहिलो आणि मग लक्षात आलं की ह्याहून निस्वार्थी आणि आत्मविश्वास वाढवणारा कोणी असूच शकत नाही. लगेच अमोघला कॉल केला. म्हटलं हॅलो अमोघ, मला माझा प्रिय मित्र सापडला, आरसा. तर अमोघ साहेब येताना खिशातून हळदी कुंकवाचा आरसा घेऊन मला चिडवायला आले. तो बघा चिडवतोय. आणि नुसते आले नाही तर जोक जाहीर केलं. आता सगळ्यात माझ्यासोबत मस्ती करू लागले. सुयश म्हणाला आरसा सोड, आधी गृहपाठ झालाय का बघ. रुद्र मला वाईट वाटेल म्हणून गळ्यात हात घालून पुन्हा चिडवू लागला. पण एक गोष्ट सांगू का, सगळे मनापासून व्यक्त होत होते, खरे खुरे माझ्या आरसासारखे. आता सांगा यातला कसं ठरवू प्रिय आणि अप्रिय? आता बघा, एक प्रिय तर बाकीचे अप्रियच ना. नकोच तो वाद, त्यापेक्षा आपली मस्ती बरी, आपली दोस्ती बरी. खरी तुझी मैत्री विश्वासाची खात्री, खरी तुझी मैत्री विश्वासाची खात्री, संकटांना कात्री आयुष्य बरी. मैत्री आपली प्यारी, मैत्री आपली प्यारी, जणू पंढरीची वारी, प्रवासाची मौज आयुष्यभरी. दुर्वा म्हणे आता पाच मिनिटं झाली, दुर्वा म्हणे आता पाच मिनिटं झाली, किती काय बोलू, येतो आता खाली. धन्यवाद.